नागपंचमीला नैवेद्यासाठी ज्वारीच्या अशा पांढऱ्या शुभ्र लाह्या बनवल्या जातात. परंतु काय होतं की आपल्या घरची ज्वारी जी असते ना त्याच्या लाह्या व्यवस्थित फुटल्या जात नाहीत. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर मी दोन प्रकारच्या लाह्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाह्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही घरची आपली रेग्युलर जी भाकरी बनवण्यासाठी आणलेली आहे तीच ज्वारी आहे. लाह्या बनवण्यासाठी वेगळी ज्वारी वापरली जाते, परंतु आज आपण घरातच असणाऱ्या ज्वारीच्या लाह्या बनवणार आहे. तर तुम्ही अशाच ज्वारीच्या जर लाह्या बनवायला गेलात तर त्या लाह्या अजिबात फुटणार नाहीत. कढईमध्ये ज्वारी फक्त काळपट पडली जाईल. तर यासाठी काय करायचं, तर पहिल्यांदा पाणी उकळायला ठेवूया. जितकी ज्वारी घेतली आहे त्याच्या तीन ते चार पट पाणी उकळायला ठेवायचं. म्हणजे एक वाटी ज्वारी आहे तर आपण तीन वाटी किंवा चार वाटी पाणी उकळायला ठेवायचं. पाणी व्यवस्थित उकळी आल्यानंतर यामध्ये आपण ज्वारी घालायची. आता जर लाह्या बनवण्याची ज्वारी जर घरी असेल तर ती ज्वारी अशी पाण्यात घालायची अजिबात गरज नाही. डायरेक्ट तुम्ही लाह्या बनवल्यात तर त्याच्या लाह्या व्यवस्थित फुटतात, परंतु आपल्या घरची ज्वारी असते ना त्याच्या लाह्या व्यवस्थित फुटत नाहीत. कारण आपल्या घरच्या ज्वारीचं जे वरचं आवरण असतं ना ते थोडंसं कडक असतं, त्यामुळे त्याच्या लाह्या फुटत नाहीत. मग ते आवरण मऊ पडावं यासाठी ही स्टेप करायची. तर पाच मिनटं आपण हे पाण्यामध्ये असंच उकळवून घेणार आहे, त्यामुळे त्याचं जे वरचं आवरण असतं ना ते मऊ पडेल. जास्त वेळ उकळवत बसायची गरज नाही, फक्त पाच मिनटं याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. अत्यंत पौष्टिक आणि अगदी झिरो फॅटवाल्या या लाह्या आहेत. यासाठी आपल्याला अजिबात तेल, मीठ काहीच वापरायची गरज नाही. आपले पारंपरिक जे पदार्थ आहेत ना ते मुळातच पौष्टिक असतात. तर आपल्याला नागपंचमीच्या वेळेला नैवेद्यासाठी लाह्या बनवतो त्यावेळी आपल्या लक्षात येतं की आपल्याकडे लाह्या बनवण्याची ज्वारी नाही. मग आयत्या वेळेला काय करायचं, तर आपल्या घरची जी ज्वारी आहे ना ती अशा पद्धतीने पाण्यात पाच मिनटं उकळवून घ्यायची आणि याच्या लाह्या बनवायच्या. आता याला एक पाच मिनटं झालेले आहेत. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. आता झाकण ठेवून असंच दहा मिनिट आपण याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं. आता जी कुचकट ज्वारी असते ना ती अशी वरती पोहते, त्यामुळे ही ज्वारी पण आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं, म्हणजे अजून काही ज्वारी जर तळाला बसली असेल तर ती अशी वरती पोहेल. अगोदर वरची ज्वारी आहे ती अशीच पाण्यासोबत काढून घ्यायची. त्यानंतर एक जाळी घ्यायची आणि त्याच्यावरती ही सगळी ज्वारी आहे ती काढून घ्यायची. आता ज्वारीतलं सगळं पाणी हे निथळून घ्यायचं आहे.
तर अशीच ही जाळी जी आहे ते एक पाच मिनिट याच्यावरतीच राहू द्या, म्हणजे पाणी व्यवस्थित यातलं निथळलं जाईल आणि ज्वारी पटकन वाळायला मदत होईल. परंतु ज्वारी वाळत घालण्या अगोदरसुद्धा आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे, ज्यामुळे ज्वारीच्या वरचं जे आवरण आहे ते अगदी मऊ पडेल आणि पांढऱ्या शुभ्र लाह्या याच्या तयार होतील. तर ती स्टेप काय करायची आहे की एक सुती रुमाल घ्यायचा, त्याच्यामध्ये ज्वारी सगळी काढून घ्यायची. पूर्ण पाणी निथळल्यानंतर ही ज्वारी रुमालावरती काढून घ्यायची आणि असं त्याचं घट्ट असं बांधून ठेवायचं. एक अर्धा तास तुम्ही असंच याला झाकून ठेवायचं. याच्यावरती काहीतरी झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. असंच कपड्यामध्ये जर गुंडाळून तुम्ही थोडा वेळ ज्वारी ठेवली ना तर त्याच्यावरची जी साल असते ती अगदी मऊ पडेल. तर अर्ध्या तासानंतर मी ही ज्वारी रुमालातून बाजूला काढते आणि फॅनखाली आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास व्यवस्थित अशी सुकवून घ्यायची आहे. आता ज्वारी सुकवायची आहे म्हणून ही उन्हात अजिबात घालायची नाही आहे, तर घरातच फॅनखाली ही ज्वारी आपल्याला सुकवून घ्यायची आहे. त्यामुळे काय करूया, एक कापड पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावरती एकदम पातळ अशी ही ज्वारी पसरवून घ्यायची, म्हणजे एक चार ते पाच तासात अगदी खडखडीत ही ज्वारी सुकली जाईल. अगदीच वेळ असेल तर रात्रभर ही अशीच पसरवून ठेवा, म्हणजे व्यवस्थित ती वाळली जाईल. ज्वारी पूर्णपणे सुकल्यानंतर एका ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि आता मी लाह्या बनवायला सुरू करणार आहे. तर बघा, हातामध्ये जर असं दाबून धरलं ना तर अजिबात हाताला ही ज्वारी चिटकत नाही, म्हणजे त्यात अजिबातच ओलावा राहिलेला नाही. व्यवस्थित खडखडीत अशी ही ज्वारी वाळलेली आहे. लाह्या बनवण्यासाठी मोठी कढई घ्यायची, शक्यतो त्याला हँडल असावा म्हणजे व्यवस्थित आपल्याला हलवता येईल. कढई एकदम कडकडीत गरम करून घ्यायची हाय फ्लेमवरती आणि मग त्यामध्ये थोडीशी ज्वारी घालायची. लाह्या बनवताना थोडी थोडी करूनच ज्वारी घालायची, म्हणजे त्याच्या लाह्या व्यवस्थित फुटल्या जातात. आणि एखादं जाड कापड घ्यायचं आणि त्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे त्या ज्वारी सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजली जाते. आता हे असं तोपर्यंत हलवायचं आहे जोपर्यंत त्याचा चटचट आवाज येत नाही आणि त्याची लाही उठायला सुरू होत नाही. एकदा का लाही उठायला सुरू झाली की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मग त्याचं हँडल धरून थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात लाह्या उठल्या जातात. झाकण ठेवायला मात्र अजिबात विसरू नका, नाहीतर पूर्ण किचनभर याच्या लाह्या उडल्या जातील. तर लाह्या फुटतानाचा आवाज बघा कसा येतो, एकदम फटाके फुटल्यासारखा. तर हा आवाज जोपर्यंत येतोय तोपर्यंत फक्त हँडल धरायचं कढईचं आणि थोडंसं हलवायचं, म्हणजे लाही अगदी पांढरी शुभ्र राहील, अजिबात ती काळपट पडणार नाही. आवाज यायचा बंद झाला की गॅस बंद करायचा आणि मग झाकण काढायचं. तरीसुद्धा कढई गरम असते त्यामुळे एखादी लाही अशी फुटतेच. थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे ते करपणार नाही. आणि बघा पांढऱ्या शुभ्र लाह्या याच्या फुटलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने बाकीच्या ज्वारीच्या पण लाह्या करून घेऊया. जेवढ्या हव्यात तितक्याच लाह्या बनवून घ्यायच्या. बाकी उरलेली जी ज्वारी आहे ना तशीच डब्यामध्ये ठेवली, जेव्हा हवं तेव्हा लाह्या बनवल्या तरीसुद्धा चालतील. तर इथे मी सगळ्याच ज्वारीच्या लाही नाहीत बनवल्या, जितक्या हव्या तितक्याच बनवल्यात आणि बाकीची जी ज्वारी आहे ती ठेवून दिली. तर बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र अशा लाह्या याच्या झालेल्या आहेत. तर ज्वारी काही एकसारखी नसते, काही लहान असते काही मोठी असते, त्यामुळे लाही बनवताना सुद्धा याच्या तळाला थोडीशी ज्वारी राहिलेली असते ज्याच्या लाह्या बनल्या जात नाहीत. मग ती ज्वारी आपल्याला यातून बाजूला काढायची. जास्त प्रमाणात ज्वारी नाही राहत पण थोडी थोडीशी ज्वारी राहते आणि अशीच ती जर आपण लाहीमध्ये ठेवली तर खाताना एकदम दाताखाली कड करून येते, त्यामुळे ह्या आपण बाजूला काढून घेऊया. तर असंच हाताने थोडंसं घोळलं गेलं ना तर मोठी ज्वारी आहे ती खाली राहते आणि लाही लाही असते ते बाजूला येतात. थोडंसं घोळून घेतलं तरीसुद्धा ज्वारी आपोआप खाली राहते आणि लाह्या बाजूला होतात. तर बघा इतकी ज्वारी यामध्ये राहिलेली होती. तर मी लाही लाही ह्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, परंतु अशाच खायला मुलांना अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे थोडंसं चटपटीत करूया. नैवेद्यासाठी आपल्याला पांढऱ्याच लागतात, परंतु मुलांसाठी म्हणून यातल्या थोड्याशा मी त्याचा चिवडा तयार करणार आहे. तर एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये तेल थोडंसं गरम झालं की मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं, त्यानंतर मिरची घालायची, ठेचून घेतलेला मोठा मोठा लसूण घालायचा. आता हे जिन्नस आपल्याला मऊ ठेवायचे नाहीत तर एकदम कुरकुरीत करायचे आहेत, जसं आपण चिरमुऱ्याचा चिवडा करतो त्यावेळी करतो तसंच. जर हे मऊ राहिलं तर मग चिवडासुद्धा थोडासा मऊ पडू शकतो, त्यामुळे लसूण, कढीपत्ता जे आपण घालणार आहे, मिरची वगैरे ते सगळं असं कुरकुरीत भाजून घ्यायचं. तुम्ही यामध्ये शेंगदाणेसुद्धा तळून घालू शकता. यामध्ये हळद मात्र आपण शेवटी घालायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हळद जर तुम्ही अगोदरच घातली तर हे जिन्नस आहेत ते कुरकुरीत होण्या अगोदरच हळद करपली जाईल, त्यामुळे हळद शेवटी घाला. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये त्यातील थोड्याशा लाह्या घालायच्या. आता जास्तीच्या बनवायच्या असतील तर चिवड्याप्रमाणे जास्त साहित्य घालून हे बनवून बंद हव्यामध्ये ठेवलं तर कुरकुरीत व्यवस्थित राहील. पण याला जर हवा लागली तर ह्या लाह्या मऊ पडू शकतात, त्यामुळे थोड्या थोड्या करून बनवून घ्यायच्या. ज्वारी पाण्यातून एकदाच बनवून ठेवायची आणि मग जेव्हा पाहिजे तेव्हा अशा लाह्या आपण तयार करून घेऊ शकतो. तर दोन्ही प्रकारच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. लाह्यांचा चिवडा तर चवीला अप्रतिमच लागतो, तो नागपंचमीसाठी नैवेद्याला मात्र आपल्याला पांढऱ्याच लाह्या लागणार आहेत, त्यामुळे मी थोड्या लाह्या पांढऱ्याच ठेवलेल्या आहेत आणि थोड्या लाह्यांचा चिवडा बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.